श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी करावयाचा असा प्रभावी उपाय सांगणार आहे की तुमची जी काही समस्या असेल, म्हणजे तुमच्या पैशाच्या अडचणी असतील किंवा तुमचे लग्न जमण्याची समस्या असेल किंवा नोकरीची असेल, ती समस्या ह्या उपायाने नक्कीच दूर होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे, तो तुम्ही सर्वांनी नक्कीच करायचा आहे. तर हरतालिकेच्या दिवशी आपण पूजा मांडणी करायची आहे आपल्या प्रथेप्रमाणे किंवा चॅनलवर देखील व्हिडिओ आहे त्याप्रमाणे तुम्ही पूजेची सर्व मांडणी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही वाळूचे शिवलिंग तयार करणार तिथे तुम्ही 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. सुपारी ठेवण्याच्या आधी तिथं थोडं तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग त्यावर सुपारी ठेवायची आहे आणि परत सुपारीवर देखील हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहे आणि तुमची सर्व पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तुमची सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही प्रदोष काळात शिवमंदिरात जायचे आहे. प्रदोष काळात जर तुम्हाला जमत नसेल तर तुमची पूजा झाल्यानंतर देखील तुम्ही जाऊ शकतात. प्रदोष काळात शिवमंदिरात जायचे आहे आणि सोबत आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, पाणी घेऊन जायचं आहे आणि शिवलिंगावर वाहायला फूल, बेलपत्र वगैरे सामान घेऊन जायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर हे सामान न्यायचं, नाहीतर फक्त सुपारी नेली तरी देखील चालेल. तर ह्या सुपाऱ्या घेऊन जाऊन शिवलिंगावर जल वगैरे अर्पण करून झाल्यानंतर शिवाजवळ ह्या सुपाऱ्या ठेवायच्या आहेत आणि शिवलिंगावर बेल, पुष्प वगैरे अर्पण करायचे आहेत आणि शिवलिंगाला म्हणजे शिवलिंगाला पुन्हा प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या सांगायची आहे. तुमची जी काही समस्या असेल ती शिवलिंगाला शिवमंदिरात शिवाला सांगायची आहे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्ही नंतर घरी यायचे आहे. तर हा उपाय केल्यानंतर तुम्ही सरळ आपल्या घरी यायचे आहे, मध्ये कुठेही थांबायचे नाही आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय आणि सोपा असा उपाय आहे, तर तो तुम्ही हरतालिकेच्या दिवशी नक्कीच करा. तुमचे पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमची जी काही इच्छा असेल ती भगवान शंकरांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.